नमस्कार, अमृत लेखन कौशल्य या कार्यशाळेत आपले स्वागत आहे. आज आपण लहान मुलांसाठी लिहिलेली एक कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे मिनी सुरू करते वाचनालय. काय करावं बाई, सगळे जण मोबाईलमध्ये मग्न. छे बाई, कुणी कुणाशी बोलतच नाही. याचे स्टेटस बघा, कमेंट करा. सुमी, अवघडच आहे ग सगळं. इतकी सुंदर सुंदर गोष्टींची पुस्तके आहेत या जगात. हम्म, पण वाचायला वेळच नाही कुणाला. हो ना, काय करावं बरे? हम्म, वा वा, आयडियाची एक कल्पना सुचली मला. तेच ते म्हणजे युक्ती सुचली बरं का. मिनी, तूच हे काम करू शकतेस. चला आता मस्त प्लॅन तयार करते. मराठीत काय बरं म्हणतात प्लॅनला? हां हां, योजना करते. आईबाबांसोबत मिनी आणि तिच्या काही मित्रमैत्रिणी पुस्तक प्रदर्शन बघायला जातात. अगं, मिनी आणि सुमीचे सिक्रेट मिशन काय बरं, योजना काहीतरी आहे, आता ती ग्रुपला सांगूया. माझी मदत एकशे एक टक्के. माझी व ताईची खूप पुस्तके आहेत. अगं परवाच मी रद्दीच्या दुकानात खूप सारी गोष्टींची पुस्तके पाहिली ग. आपण आजच त्या चंदू काकांना विचारू. मोहीम फत्ते. आता मनू चिनूला पण सांगूया. मनू चिनूला कशाला? इंग्लिश मीडियम ना त्यांचं? अगं ते इंग्लिश पुस्तके देतील ना आपल्याला. हो ना, भारीच की. आम्ही पण आमची पुस्तके मिनीला देणार. गणपती बाप्पा मोरया, आमचा प्रकल्प यशस्वी होऊ द्या. आईबाबांची परवानगी घेऊन मिनीच्या घरी वाचनालय सुरू होते. चला, छान झाले काम. खूप जणांची खूप मदत झाली आणि पुस्तकेही खूपच मिळाली.
अरे, ही नोटीस बघा बरं. ओहो, वाचनालय. तरी मी म्हणत होते आपण सुरू करूया. कुणी सुरू केलंय? काय फी आहे? अगं, मोफत आहे. काहीतरी मुलांचा प्रोजेक्ट दिसतोय. हो का? मग काय, चार दिवस करतील आणि. नाही बरं का काका, आम्ही हे वाचनालय सुरूच ठेवणार. अहो काका, आमच्या रचना टीचर सांगतात, हाती घ्याल ते घरी न्या. अरे, तसं नाहीये ते. हाती घ्याल ते तडीस न्या, म्हणजे आपले काम पूर्ण करा. हो हो, नक्कीच, आपण सुरूच ठेवू आपले वाचनालय. अरे वा, मुलांनो, चांगला संकल्प दिसतोय तुमचा. आम्ही पण मदत करणार तुम्हाला. Internet, F B, reels, Netflix या वेगवान तंत्रज्ञान युगातही वाचन संस्कृती जपणे, जोपासणे ही आपलीच जबाबदारी आहे. वाचू आनंदे, लिहू आनंदे आणि बोलू आनंदे. छान प्रतिसाद आहे वाचनालयाला. आता आपण काव्यवाचन आयोजित करू शकतो. नंतर पुस्तकाभिवाचन, त्यानंतर मराठी निबंध लेखन स्पर्धा. वाह वाह, बहुत ही बढिया. चला, आता तयारीला लागू. मिनी आणि तिच्या टीमचे शाळेतही कौतुक होते. सोसायटीमधील आजोबा सांगतात, सर्व छोट्या स्वयंसेवकांना सोसायटीकडून येत्या रविवारी बक्षीस आहे. आपल्या क्लब हाऊसमध्ये हे वाचनालय नंतर अजून मोठ्या प्रमाणात नक्की सुरू करू. एकीचे बळ मिळते फळ. हे घे ओम, तुझ्या वाढदिवसाची भेट. पुस्तकांचा संच आहे यात. वाचन संस्कृती जपूया, वाचन संस्कार करूया, पुस्तकांशी मैत्री करून सुसंवाद घडवूया, सारस्वताची पालवी फुलवूया.
धन्यवाद. जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा अमृत लेखन कौशल्य या यूट्यूब चॅनेलला.